ऐकताय ना याचा आवाज, अगदी कुरकुरीत असे हे आपले रव्याचे पापड तयार झालेत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले उन्हाळा विशेष रव्याचे कुरकुरीत असे पापडची रेसिपी. तर बनवायला अगदी सोपे आहेत आणि इथे मी तुम्हाला अगदी पाण्याचे आणि रव्याचे परफेक्ट प्रमाण घेऊन पापड कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि हे पापड तुम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट बनवू शकता आणि एक ते दोन वर्ष आरामात हे पापड तुम्ही टिकवू शकता. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर रव्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तरी देखील चालेल. तर वजनी प्रमाण म्हटलं तर पाव किलो इतका हा रवा आहे. तर पाण्याचे आणि रव्याचे प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे, त्यामुळे आपले जे रव्याचे पापड आहेत ते अगदी परफेक्ट होतील. तर आता इकडे एका कढईमध्ये मी पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर पाणी आपल्याला कसं घ्यायचं, तर रव्याच्या सात पट पाणी आपल्याला इथे लागणार आहे. म्हणजेच एक वाटी रव्यासाठी त्याच वाटीने आपल्याला सात वाट्या पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं, म्हणून सुरुवातीलाच आपण दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि जसजसं लागेल तसतसं आपण नंतर पाणी यामध्ये गरम घालू शकतो. तर आता पाण्याला उकळी येऊ लागली की गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवरतीच आपण अशा पद्धतीने हा रवा अगदी थोडा थोडासा घालत सतत चमच्याने ढवळत राहायचं, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाही. एक खास टीप तुम्हाला मी सांगते, ज्यावेळी आपण रवा पाण्यामध्ये घालतो त्यावेळी गॅस मध्यम किंवा मोठा नाही करायचा, अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, हळूहळू हे हलकंसं दाटसर होत चाललंय. तर हे जे पापड आहेत ते बनवायला सोपे आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असे हे पापड आपण तयार करू शकतो. तर इथे बघा तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि तुम्हाला मी दाखवते. असा चमचा उलटा करायचा, चमचा पूर्णपणे इथे कोट झालेला आहे. तर याचाच अर्थ आपलं जे बॅटर आहे रवा पापडचं ते छान असं शिजलं गेलंय. तर आता सगळ्यात आधी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचाभर चिली फ्लेक्स घालते, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी जिरे देखील घालते.
जिरे आणि चिली फ्लेक्स घातल्यामुळे पापडाची जी चव आहे ती खूपच अप्रतिम लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओवा किंवा तीळ देखील वापरू शकता. तर हे एकदा आपण अर्धा ते एक मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचं आहे. तर हे बघा, याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील नाही आहे. तर आता हे आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याचे पापड तयार करून घेऊया. तर पापड सुकवण्यासाठी इथे मी एक हा प्लास्टिकचा कागद घेतला आहे, जो आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळतो. आपण कुरडया पापड्या ज्या कागदावरती घालतो तो कागद आपल्याला घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण अगदी पळीभर बॅटर घ्यायचं आणि अशा प्रकारे हलकंसं आपण हे पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही करायचं, अगदी जाडसर ठेवलं तरी देखील चालेल. तर या कागदाला मी अजिबात तेलाचा हात वगैरे नाही लावला तरी देखील पापड अगदी सहज पसरले जातात. तर शक्यतो तेलाचा हात नकाच लावू, कारण काही काळाने पापडाला वाससुद्धा येऊ शकतो. तर इथे आपण पाण्याचे आणि रव्याचे परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे अगदी छान असे इथे आपले पापड तयार झालेत. तर तुम्ही बघू शकताय अगदी एकसारखे पापड इथे मी तयार करून घेतलेत. तर हे पापड तुम्ही फॅनखाली देखील दोन ते तीन दिवस वाळवून घेऊ शकता, पण शक्यतो उन्हामध्येच वाळवा, कारण जेव्हा आपण वाळवणीचे पदार्थ उन्हामध्ये वाळवून घेतो तेव्हा ते छान एक दोन वर्ष आरामात टिकतात, अजिबात त्याला बुरशी किंवा वास वगैरे येत नाही. तर हे बघा, मी एक तीन ते चार तास फॅनखाली हे सुकवून घेतले. तर आता आपण हे पलटवून घ्यायचं आहे. तर इथे आपण जे पापड आहे ते कागदावरती घातले, त्यामुळे ते अगदी सहज पलटले जातात. पण जर तुम्ही सुती कपड्यावरती पापड घातले असाल तर सुरुवातीला पाण्याचा हपका मारायचा थोडासा आणि पाच मिनटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर पलटून घ्यायचे, म्हणजे कापडापासून सहज निघाले जातात. तर हे बघा, हे जे पापड आहेत मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेत. अगदी छान असे हे वाळले गेलेत. पापड घालताना आपण जाडच घातलेले, पण बघा वाळल्यानंतर अगदी पारदर्शी असा पापड हलका फुलका इथे तयार झालाय. तर या प्रमाणामध्ये माझे पन्नास ते साठ पापड तयार झालेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील हे पापड नक्की करून पहा. इथे मी तुम्हाला पाण्याचे आणि रव्याचे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितले, त्यामुळे तुमचे पापड देखील खूपच छान होणार आहेत, त्यामुळे नक्की करून पहा. तर यामधले काही पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते.
तर त्यासाठी इकडे मी मध्यम गॅसवरती तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की गॅस अगदी मंद करायचा आणि आपण हे पापड या तेलामध्ये सोडू. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी टाकता क्षणी हे जे पापड आहे ते अगदी दुप्पट फुलला गेला आहे, छान रंग देखील आला आहे, अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड दिसतोय. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे पापड देखील तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपण एक कप रव्यापासून परफेक्ट प्रमाण घेऊन हे ravyache papad बनवलेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर याच्या दुप्पट तुम्ही प्रमाण घेऊन हे पापड बनवू शकता. अगदी बनवायला सोपे आहेत. तर इथे बघा हे जे पापड आहेत अगदी याच्या दुप्पट तिप्पट फुलले गेलेत, तुम्ही बघू शकता. तर याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता, अगदी कुरकुरीत असे हे पापड आपले इथे तयार झालेत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे ravyache papad नक्की करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.